मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणाला आणि लढ्याला अखेर यश आलं असून हा आनंदोत्सव वसमत शहरामध्ये फटाके फोडून आतषबाजी करत जल्लोषानं साजरा करण्यात आला आहे.
मागील सत्तर वर्षापासून मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी जे की आरक्षणापासून वंचित होते त्यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला, मागील पाच महिन्यापासून त्यांनी त्या लढ्याला एक जिवंत स्वरूप दिले व जो लढा मुंबईपर्यंत गेला व ज्याच्यामार्फत मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी व मराठा समाजाच्या येणाऱ्या भविष्यातील सर्व पिढ्यांसाठी ज्यांनी स्वतःचे घरदार सोडून जो कुठल्याही राजकीय पक्षाच्या व्यतिरिक्त त्यांनी उभारलेल्या लढ्याला आज जे यश आले त्या यशाबद्दल आम्ही सर्व मराठा समाज बांधवांकडून माननीय मनोज जरांगे पाटील यांचे आभारी आहोत.
सर्वप्रथम मनोज पाटील जरांगे पाटील यांचे मनस्वी मराठा समाजातर्फे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल व म- मराठा समाजाचा लढा यशस्वी केल्याबद्दल मनोज पाटील जरांगे पाटील यांचा मनस्वी अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.